खऱ्या अर्थाने हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे आणि काँग्रेसची दावेदारी प्रबळ आहे. ठोस असं पाणी फक्त पृथ्वीराज चव्हाणांच्या काळातच आलेलं आहे.
माण-खटावचे राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजित भैया देशमुख यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून खटाव तालुक्यातील निमसोड येथे काल भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवर व राजकीय पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माणदेश प्राईमशी बोलताना रणजित भैया देशमुख यांनी माण-खटाव मतदारसंघ हा काँग्रेसचा असून या मतदारसंघावर काँग्रेसचा प्रबळ दावा असल्याचे सांगितले आहे.
खटाव माणमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती तयार झालेली आहे. माझा हा वाढदिवस साजरा करायला माझा विरोध होता, परंतु निमसोड गावच्या तरुण मुलांनी अ- अतिशय अ, स्वतः सगळं सगळ्या कार्यक्रमाचं स्वतः नियोजन करून अतिशय उत्कृष्ट प्रकारे त्यांनी बैलगाड्या मा बैलगाडी हा शेतीशी निगडीत अ, विषय आहे म्हणून बैलगाडीची शर्यत या ठिकाणी आयोजित केली. मी खऱ्या अर्थाने हे निमसोडच्या सर्व तरुण युवकांना त्याचं कार्यक्रमाचं श्रेय देतो. सर्व पक्षातले लोक आज या ठिकाणी उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने जे काय माझे ऋणानुबंध आहेत त्याचा हा परिपाक आहे.
वाढदिवसाचं औचित्य साधून भावी आमदार असे पोस्टर कार्यकर्त्यांनी लावले. तुमची काय भूमिका येणार विधानसभेला?
वास्तविक बघता हा कार्यकर्त्यांचा मनातून आलेला विषय आहे. विधानसभेचं बोलायचं झालं तर पाठीमागे मी अ, विधानसभा लढवलेली होती, त्यामुळे विधानसभा असा काय नवीन विषय असं नाही आहे. परंतु आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून काम करणारे कार्यकर्ते आहोत. भविष्यामध्ये मागच्या वेळेस सुद्धा मला काँग्रेसकडून लढण्याची संधी होती, पण तत्कालीन परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आम्ही थांबलो आणि अ, काही लोकांना संधी दिली. परंतु खऱ्या अर्थाने हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे आणि काँग्रेसची दावेदारी प्रबळ आहे आणि त्याच्यामुळं काँग्रेस या ठिकाणी माण तालुक्याकडे खूप आशेनं बघतंय. त्याच्या परिणामामधून युवक कार्यकर्त्यांनी ते पोस्टर लावलेले असतील असं मला वाटतं.
आज ए- एक आज एक पोस्टर बघितला, त्याच्यावर तुमच्या पोस्टरवर पवार साहेब, अं, दुसऱ्या बाजूला बाबांचा आणि तिसऱ्या बाजूला अं, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो होतो की
वस्तुस्थिती ही खरी आहे आणि अ, ह्या तिन्ही नेत्यांच्यामुळं या ठिकाणी पाणी आलेलं आहे.
हम्म. हम्म.
कृष्णा खोरीची थाप स्थापना बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस सर्वेसर्वा होते त्यावेळेस झाली आणि त्याच्यानंतर अ, जी काय पाण्याची रूपरेषा रा- झाली आणि त्याच्यामध्ये उरमोडे असेल, झेकाटापूर असेल, त्याला खऱ्या अर्थाने फक्त आणि फक्त अ, पृथ्वीराज चव्हाणांनी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी पाणी दिलं, पाणी आणलं आणि खऱ्या अर्थाने हे पृथ्वीराज चव्हाणांचं.
स्थापना चौऱ्याण्णव. हम्म. हम्म. मुख्यमंत्री असतात.
आणि त्या दरम्यान पवार साहेबांनी जे मा महाराष्ट्राला दिशा दिलेली आहे आणि व्यापक असं एक फुले शाहू आंबेडकरांचं र- जे समाजकारण या महाराष्ट्रामध्ये उभं केलेलं आहे, त्या त्याची रूपरेषाच पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून आमच्या भागात उमटलेली आहे आणि खऱ्या अर्थाने हे श्रेय ह्या तिन्ही नेत्यांचं आहे.
आणि ते येत- इथल्या जनतेला माहीत आहे.
हम्म.
आणि ठोस असं पाणी फक्त पृथ्वीराज चव्हाणांच्या काळातच आलेलं आहे. बाकीच्या वेळेस नुसतं दिशाभूल करण्याचे, नारळ फोडण्याचे कामं झालेले आहेत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.